मदत व पुनर्वसन मंत्री मकरंद पाटील यांनी केली नुकसानग्रस्त भागाची पाहणी. पाण्याखाली गेलेल्या सर्वच शेती पिकाचे पंचनामे करण्याचे दिले आदेश. महाराष्ट्र राज्याचे मदत व पुनर्वसन राज्यमंत्री मकरंद पाटील हे आज परभणी दौऱ्यावर आले असता त्यांनी गोदावरी नदीकाठ लगत असलेल्या शेती पिकाची पाहणी करीत पाण्याखाली गेलेल्या सर्वच पिकाचे पंचनामे करण्याचे आदेश यावेळी महसूल मंडळांना दिले आहे. नदीच्या बॅकवॉटरमुळे सायळा, सुनेगाव, गंगाखेड, खळी, महातपुरी, मसला, खरबडा, अंगलगाव, रुमणा, धारखेड, नागठाणा, झोला, पिंपरी, गोंडगाव या भागातील शेतकऱ्याचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. काही ठिकाणी तर नागरिकांच्या घरामध्ये पाणी शिरले होते तर पशुधन देखील दगावल्याची घटना यावेळी घडली आहे. या सर्वच नुकसानीची पाहणी करण्यासाठी, जाणून घेण्यासाठी महाराष्ट्र राज्याचे मदत व पुनर्वसन राज्यमंत्री मकरंद पाटील दिनांक पंचवीस सप्टेंबर रोजी पाहणी करण्यासाठी आले. त्यांनी पालम तालुक्यातील धानोरा काळे व गंगाखेड तालुक्यातील धारासूर या गावच्या नदीकाठच्या झालेल्या शेतकऱ्याच्या नुकसानीची पाहणी केली, शेतकऱ्यांना धीर दिला. यावेळी गंगाखेड विधानसभेचे आमदार डॉक्टर रत्नाकरजी गुट्टे, आमदार राजेश विटेकर, माजी आमदार विजय भांबळे, उपविभागीय अधिकारी जीवराज डापकर, तहसीलदार महादेव बोथीकर, तहसीलदार उषा किरण शिंगारे, धारासूरचे सरपंच राजाभाऊ गवळे, प्रताप कदम, मधुकर कदम, बालासाहेब नेमाने, मंडळाधिकारी शंकर राठोड, तलाठी व इतर नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. शेतकरी यांनी मकरंद पाटील यांच्याकडे भेटीची अपेक्षा व्यक्त करीत लवकरात लवकर मदत मिळावी ही आशा व्यक्त केली आहे.
हं, दे. कुठे? सरका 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 सरका.
थांबा, तुम्ही तुम्ही थोडं इकडं.
एक मिनिट.
बघून जणू मागा.
हो हो
साहेब, आता ही शेती
या असे या, असे या, खाली खाली या, खाली या.
हे जे इथं वडा आहे साहेब, ह्या- हे इथं हे नाला आहे, आता हे नाल्याचं पाणी येणारी कमीत कमी पाचशे एकर जमीन अशी पाण्याखाली गेली, तर याच्या खाली किती गेली असेल?
सरका.
आणि हे जे पीक आहे, या पिकाची पाहणी करा. पिकामध्ये या काहीच शिल्लक उरलेलं नाही. नाही नाही, बरोबर नाही. या पिकामध्ये काहीच उरलं नाही. आम्हाला मदत काय देणार?
मदत आपण देतोय आता तातडीनं.
हा,
आत्तापर्यंत माझ्या माहितीप्रमाणे आपण एकशे एकवीस कोटी रुपये जिल्ह्याला दिले.
हेक्टरी किती मदत देणार?
हेक्टरी आता कालच सी एम साहेबांनी सांगितलं आहे की यामध्ये काय अनेक करता येईल या संदर्भामध्ये सी एम साहेब आता आणि दोन्ही डी सी एम साहेब ते तिघं बसून निर्णय घेतले. येणाऱ्या कॅबिनेटमध्ये आता त्यांनी काल पाहणी दौरा केला आहे, सगळे मंत्री आपापल्या जिल्ह्यांमध्ये गेलेत, मी आज आपल्या जिल्ह्यामध्ये आलो आहे. या सगळ्या गोष्टीचा एकूण अहवाल हा मंत्रिमंडळासमोर मांडून मग या संदर्भामध्ये अधिकचं काय करता येईल या संदर्भात चर्चा होईल.
साहेब, आमचं असं म्हणणं आहे की जवळपास आता एकशे एकवीस कोटी जे जिल्ह्याला मंजूर झालेली ती खूप अपुरी मदत आहे.
नाही आहे ना, तुम्ही ऐकून घ्या.
आणि साहेब, जवळपास पन्नास टक्केच आमचं क्षेत्र गृहीत धरलेलं आहे, जवळपास शंभर टक्के आमचं नुकसान झालेलं आहे.
एकशे एकवीस कोटी एकशे एकवीस नाही, बरोबर आहे.
माननीय आमदार साहेब या ठिकाणी येऊन गेलेले आहेत यापूर्वी देखील. राजेश दादाचा पूर्वी आम्हाला म्हणजे खूप मदत झालेली आहे, त्यांनी विमा मिळवून दिलेला आहे काही प्रमाणामध्ये. काही शेतकरी वंचित राहिलेले आहेत त्या विम्यापासून. आणि हे जे शासनानं आपल्या विद्यमान शासनानं आता जे विम्याचे ट्रेगर बदललेले आहेत साहेब, खूप शेतकऱ्याचं अतोनात नुकसान झालेलं आहे. धानोरा काळेमध्ये जवळपास तेहतीस एकरचा शिवार आहे, तेहतीस एकरच्या तेहतीसशे एकर जवळपास जवळपास तेहतीसशे हेक्टर जवळपास पूर्ण क्षेत्र इथं शंभर टक्के नुकसान झालेलं आहे. कारण आजूबाजूला चार ओढे नाले आहेत मोठमोठाले, आणि बॅकवॉटरच्या पाण्यानं देखील पूर्ण म्हणजे गावाला वेढा टाकलेला आहे पूर्ण जमिनीला.
नाही, ठीक आहे, मला लक्षात आलं. हे बघितल्यानंतर लक्षात येते की पीक जरी हे म्हणजे पूर्णपणाने हे गेलेलं आहे. आपण शक्यतो सरसकटच्या संदर्भावर मी आता दुपारी आम्ही बैठक घेतली आहे, आमदार महोदय आपले ज्या त्या मतदारसंघातले मांडतीलच, आणि मी आता पाहणी करतोय, मला ही वस्तुस्थिती काय ती लक्षात येईलच आता फिरत असताना. आणि मी मुद्दा म्हणून मग बैठक दुपारी ठेवली तेवढ्याकरता.
नाही, आता एकशे
या
आणि साहेब, आमची
एक एक
संदर्भातल्या एकशे
एक नम्र विनंती आहे
एक काळे
एकशे
शेतकऱ्यांची,
काळे इकडे ऐका,
एकवीस कोटी रुपये याच्या पूर्वी जे पंचनामे हे आत्ताच नाही, याच्या पूर्वीचे जे पंचनामे जून जुलै ऑगस्टचे आले त्याची मदत दिली, आत्ताची मदत आपण अजून दिलेली नाही.
ह्याच्या पूर्वी झाले त्या त्याच्याला आले एकशे एकवीस कोटी, आताच नाही आहे ते. त्यावेळेस आपल्या इकडे खूप खूप पाऊस झालेला आहे.
तेच म्हणतो, साडेआठ हजार रुपयाची मदत तुम्ही
ती मदत
नाही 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 ऐका,
नाही, कसं आहे,
साडेआठ हजार रुपये हेक्टरी किंवा
आपलं
खरीपाला वेगळे,
साडेतेरा हजार रुपये हेक्टरी किंवा साठ टक्के जर
आणि ही खूप खूप
बागायताला वेगळे.
आली आली साठ टक्के जर समजा
तुटपुंजी मदत आहे साहेब. जवळपास शेतकऱ्यांचा एकरी एकरी तीस ते पस्तीस
नाही, ठीक आहे ना, तुमचा विषय माझ्या लक्षात आला,
साठ टक्के जर म्हणलं तर आम्हाला किती मदत मिळणार
हजार तीस ते तीस ते पस्तीस हजार
माझ्या
सोयाबीनच्या?
नुकसान झालेलं आहे
लक्षात आलं,
काळे काळे जरा ऐकून घ्या.
एकरी.
हे एकशे अठ्ठावीस कोटी आपण
लक्षात आलं.
व्यवस्थित सांगा, गडबड करू नका, गडबड करू नका.
मिळाले जे आहेत ना, जून जुलै ऑगस्ट ह्याच्या ह्याच्यामध्ये झालं, ह्याच्यामध्ये जास्तीत जास्त पूर्ण आलेलं आहे, जास्तीत जास्त पूर्ण आहे त्याच्यामध्ये. आणि आता उरलेलं शंभर टक्के पूर्ण येणार आहे आता, शंभर टक्के. आता फक्त आपल्याला हेक्टरी काय द्यायचं निर्णय घ्यायचा, हा निर्णय सीएम साहेब आणि दोन डेप्युटी सीएम घेतील.
काय करा हे बघा, सीएम साहेबांनी काल सांगितलंय की टंचाईमध्ये आपण जी मदत घेतो त्या पद्धतीनं आपण शेतकऱ्यांना मदत
हो, पण आमचा प्रॉब्लेम काय झाला साहेब, आपल्याकडे
आणि आता कॅबिनेटला चर्चा होईल.
पंचनाम्यात पन्नास टक्के क्षेत्र घेतलं.
अहो, क्षेत्र हंड्रेड पर्सेंट घेऊ आता.
तलाठी तुम्हाला सांगतो साहेब,
इथं आहे की तलाठी?
साहेब, मी आता आज आलोय ना.
आज बैठकीमध्ये इन्स्ट्रक्शन देऊन टाकू.
हा, तेच आम्ही तेच म्हणू, साठ टक्के म्हणलं होतं ते.
आज आलोय.
साहेब, दुसरी एक विनंती आहे की आमचे विम्याचे ट्रिगर बदललेले आहे. ती विम्याचे ट्रिगर पूर्ववत करा अशी आमची विनंती आहे.
फळबागात
विम्यामुळे आमचं खूप मोठं नुकसान व्हायलं आमचं विम्या
अरे एक एक बोलला तर मला कळेल. तुम्ही सगळेजण एकदम बोलला तर काय?
सगळ्यात महत्वाचं साहेब, हे जे आता नुकसान झालं या ते न न भरून निघणार नुकसान कोणाचंच निघणार नाही.
अगदी
कारण हे आता जे आर्थिक नियोजन आहे ते सगळं नियोजन कोलमडलं साहेब. पाच वर्ष शेतकरी उभा राहणार नाही, कारण त्याचा दूध व्यवसाय असेल, दूध व्यवसायाला चारा नाही, कशालाच काही नाही साहेब.
अगदी खरं आहे. खरीपाचा हंगाम, खरीपाचा खरीपाचा हंगाम हाच मेन
आमची एकच विनंती आहे. हा, वार्षिक नियोजनच आहे. लेकराला कसं शिकवायचं मला सांगा ना.
आणि त्यामुळं पूर्णपणानं खरीपाचं नुकसान झालंय.
घरामध्ये आजारी माणसं आहे, त्याचा खर्च कसा करायचा?
याची जाणीव आम्हाला आहे.
फक्त आमची एक विनंती आहे साहेब, तुम्हाला कळकळीची विनंती आहे की आठ हजारानं काहीच होणार नाही. दोन हजार रुपये हेक्टर याला पाच हजार रुपये काढायला होणं तर पस्तीस हजार रुपये हेक्टर कोल्हापूरच्या धरतीत कसं घेता
अरे हा निर्णय हा निर्णय आता सीएम घेतील, सीएम आणि डेप्युटी सीएम घेतील ना.
कळलं मला.
येईल दादा?
हा निर्णय
आणि साहेब तुम्हाला
तुम्हाला बी हात जोडून
हा.
धरावं लागेल साहेब ते आमदार
विनंती आहे, तुम्ही थोडंसं हे करा.
ठीक आहे.
साहेबाला एक विनंती आहे की आमदार साहेबांना आमचा समजा एक मायबापाचा आमदार साहेब आहे आणि मंत्री महोदय आहे, त्यांनी आमच्या शेतकऱ्यांचा मुद्दा लावून धरावा.
लावले लावले दिले ना त्याला.
आणि हे जे विम्याचे ट्रिगर आहे आणि शेतकऱ्याला ही तुटपुंजी जी मदत आहे साडेआठ हजार, ही जवळपास पंचवीस ते तीस हजार रुपये एकरी मदत करावी अशी आमची विनंती आहे.
एक मिनिट धनु मोबाईल दे एक मिनिट.